माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या माध्यमातून आज गाव भेट दौरा या शेगाव गटामध्ये आज आयोजित केला आहे. त्यातलीच आपल्या गावची भेट ही आजच्या कार्यक्रमातला एक भाग म्हणून या ठिकाणी आलो. आणि कंठी गाव आणि शेंडगे कुटुंब, मी असं सहज विचार करत होतो की या गावाचं आपलं नातं तरी काय. एक तर बापूंनी, शेंडगे बापूंनी या कंठी गावातील अनेक कुटुंब आहेत ज्यांना रोजगार नव्हता, अशा अनेक कुटुंबांना या ठिकाणी मुंबईमध्ये नेऊन त्या ठिकाणी मुंबई गोदीसारख्या ठिकाणी रोजगाराच्या संधी त्या ठिकाणी दिल्या. त्यातले बरेचसे कामगार या ठिकाणी आजच्या या बैठकीला उपस्थित आहेत. दुसरं म्हणजे कंठी गाव हे बापूंचं आजोळ, हे बापूंच्या मामाचं गाव आणि त्या निमित्तानं अगदी लहानपणापासून या कंठी गावात येण्याचा आमचा कायम योग यायचा. कंठी गावाला येताना आम्ही ते एक शिंदीचं बन असायचं त्यावेळी. आता ते शिंदीचं बन राहिलंय का नाही मला माहित नाहीये. आता आहे का शिंदीचं बन? हा, त्या शिंदीच्या बनाचं आम्हाला एवढं आकर्षण असायचं की नाही म्हणत तर हजारो शिंदीची झाडं त्यावेळी होती. मला आता लहानपणचं मला चित्र आठवते. त्या शिंदीच्या वनात आम्ही ती पायवाट आणि त्या पायवाटाला आम्ही चालत त्या ठिकाणी केळीवरून त्या ठिकाणी यायचो. आम्ही, आमचे दादा असतील, बापू असतील, आम्ही सगळे त्या ठिकाणी यायचं. त्यामुळं कंठीमध्ये आलं की नागोबाच्या मंदिरामध्ये मुलं जन्मल्यानंतर नवसाची मुलं असतात, ती मुलं वरून खाली त्या झोळीत फेकायची पद्धती आहे आणि त्यात मला पण फेकलेलं मला आठवतंय. लहानपणी मला पण त्या नागोबाच्या वरून त्या चौकटीवरून माझ्यामध्ये चौकटीवरून खाली खाली फेकायची पद्धत होती. मग मी आईला विचारलं, आपण कंठीला सारखं अरे बाबा नागोबाच्या आशीर्वादानं तू झालेला आहे आणि म्हणून तुला त्या ठिकाणी वरून खाली त्या नागोबावरून मला सुद्धा त्या ठिकाणी फेकलेला. हे नातं माझं आणि कंठीचं ते नातं जे आहे ते हे नातं आहे. आता दुसरं नातं असं आहे की 2009 साली ज्यावेळी पहिल्यांदा या लोक विधानसभेची निवडणूक जी आहे ती निवडणुकीला ज्यावेळी मी उभा राहिलो त्यावेळी कंठी गावाने मला भरभरून प्रेम दिलं आणि 21 दिवसात आमदार करण्यात कंठी गावचा अतिशय मोठा सिंहाचा वाटा त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळेच मी त्या ठिकाणी आमदार होऊ शकलो. आणि आमदार झाल्यानंतर मी काय कुठं कमिशन बिमिशन कुठं काय घेत बसलो नाही, पण ह्या तालुक्याचा जो काय काळा भाग आहे, म्हणजे हा तालुका हा कायम दुष्काळी भाग, जर तालुका कायम पाचवीला पूर्ण दुष्काळी भाग, 4-5 पिढ्या या ठिकाणी दुष्काळ या ठिकाणी होता.
आणि तो काळा डाग जो आहे तो पुसण्याचं काम मी हातात घेतलं. आणि ते इथला दुष्काळी भाग हटवायचा असेल त्या काळामध्ये माझ्यामध्ये गावाच्या गावात त्या ठिकाणी ऊस तोडून जात होती. हे कंठी गाव सुद्धा म्हणजे त्या काही निम्म्यापेक्षा जास्त गाव शेळकेची ऊस तोडून जात होती. जशी आपल्याकडची गावं जात होती तशी इकडची पण गावाच्या गावात ऊस तोडून जात होती. काय हमालीला, काय वीट भट्टीला, काय बेरोजगारीला, कुठे वेळ बिगारी असली कामं जी आहे अशी कामं करून इथली या जत तालुक्यातली जनता जगत होती. आणि मी ज्यावेळी या ठिकाणी आलो त्यावेळी ठरवलं की या ठिकाणचा जर दुष्काळ कायम हटवायचा असेल तर कृष्णामाईचं पाणी या जत तालुक्यात आणण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि इतक्या वेगानं कामाला लागलो की 2-2.5 वर्षामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाणी अडवलं होतं त्या ठिकाणी ढालेवाडी असतील, कवठेमहांकाळच्या भागात असतील, त्यांना आपल्या जत तालुक्यात असतील, तुमच्या कंठी गावात सुद्धा पाणी अडवलं होतं. तुम्हाला आठवतं कंठी मी स्वतः आलो त्या ठिकाणी सगळ्यांना विनंती केली, हात जोडले, पाया पडलो आणि तो कॅनल जो आहे तो कॅनल या ठिकाणी अडवला होता. तो कॅनल त्या ठिकाणी हातापाया पडून त्या ठिकाणी मी चालू केला. आणि हे कृष्णामाईचं पाणी जे आहे ते जतच्या तलावामध्ये जो आहे विनोबा तलाव म्हणतात त्याला, त्या तलावामध्ये पाणी मी त्या ठिकाणी नेलो. आणि त्यामुळं पुऱ्या जत शहराला 1000 रुपये हंड्याचं पाणी त्यावेळी घेत होते. आणि ते पाणी जे कृष्णामाईचं पाणी जतच्या शिवारात आणून सोडलं मी त्या जतच्या तळ्यामध्ये, म्हणजे जवळपास 22 किलोमीटर पाणी या ठिकाणी घेऊन आलो. म्हणजे 2 वर्षामध्ये अखंड परिश्रम घेतलं आणि ते जलपूजन जे पाणी पूजन केलं, मुख्यमंत्र्यांना बोलवलं आणि गणपतआबा देशमुखला बोलवलं. गणपतआबा देशमुखांना एवढ्यासाठी बोलवलं की ते त्यांनी इतक्या पाणी परियोजना घेतल्या सांगोला तालुक्याला पाणी मिळण्यासाठी म्हणून. आणि जवळपास त्यांना सांगोला तालुक्यामध्ये पाणी आणायला 45 वर्ष लागली सांगोल्यामध्ये पाणी आणायला. पण मी आमदार झाल्या झाल्या तिसऱ्या वर्षी या ठिकाणी जत तालुक्यामध्ये मी पाणी आणून दाखवलं आणि त्याचं पूजन मी त्यांच्या हस्ते केलं. म्हणून मी गणपतआबा देशमुखांना मी पाणी पूजनाला बोलवलं. आणि ते पाणी आल्यानंतर मग काय, या ठिकाणी जिथं कुसळ होती तिथं मैलोन मैल कुसळ असायची, सगळ्या पडीक जमिनी असायच्या. जमिनीचे भाव 20,000, 30,000, 50,000, जास्तीत जास्त 50,000 रुपये एकराला भाव. पण ज्यावेळी पाणी आणल्यानंतर बघितलं तर सगळा कायापालट या भागात आला. म्हणजे मी जतच्या पश्चिम भागाला सांगतो मी आता त्या महाभागावरती आता डाळिंबाच्या बागा फुलले आहेत, त्या ठिकाणी द्राक्षाचे बागा फुललेले आहेत, ऊसाचे मळे फुललेले आहेत आणि काय काय तेवढी तर ते ड्रॅगन फ्रूटचे पण काय काय ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लागवड झालेले आहे. इथल्या द्राक्ष आणि डाळिंब आता युरोपच्या बाजारपेठेमध्ये त्या ठिकाणी फार मोठी मागणी आहे जतच्या. आणि जतच्या शेतकऱ्यांचा मी माहिती घेतली तर उलाढाल जी वर्षाची ती 1000 कोटीची उलाढाल जतच्या शेतकऱ्याची झालेली आहे. हा सगळा जो बदल झालेला आहे हे कशामुळे झाला? जमिनीचे भाव, मी ज्या गावात जाईल त्या गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी मी पाणी दिलं त्या आता डफळापूर गट केला त्या ठिकाणी मी विचारलं की बाबा आता तुमच्या गावात जमिनीचा भाव काय आहे? तर कोण 15 लाख सांगते, कोण 20 लाख रुपये सांगते, कोण 18 लाख रुपये सांगते. आता कंठीमध्ये काय भाव आहे, कंठीमध्ये काय भाव आहे?
20 लाख रुपये भाव आहे. 50,000 एकर भाव त्यांनी आमदार होता त्यावेळी, 50,000 रुपये. 20 लाख रुपये, ज्याची 10 एकर जमीन आहे तो 2 कोटीचा मालक झाला ना. असं कोट्यावधी तर मी काय लक्ष्मीपुत्र नाहीये की असं वंजळीनं देव हे घे बाबा 2 कोटी आणि तू कोट्याधीश हो, असं नाही केलं. मी तर पाणी आणलं, जी कृष्णामाई आणली तिनं ही तहानलेली सगळी आपली भूमी जी आहे ती पावन केली आणि त्यातूनच एक विकासाचं मोठं दार जे आहे ते जत तालुक्यामध्ये उभा राहिलं. ती ही कशामुळे उभा राहिलं तर कंठीसारख्या गावाने माझ्या पाठीमागे ठामपणे आशीर्वाद आपण उभा केला, म्हणून जत तालुक्याचा जो कायमचा दुष्काळ आहे तो कायम दुष्काळ जो आहे तो डाग मी या ठिकाणी पुसून काढला. आणि आज सुद्धा या जत तालुक्यामध्ये पाणी कुठे आणलं म्हणाल तर एक आता या ठिकाणी घोटभर घेतलेला आहे प्रभू या ठिकाणी काय म्हणला तो तुम्ही बघितलं ना, मी त्याला म्हणाल तू म्हण म्हणून एक बार घोटभर घेतलेला चहा घेतलेला, मी ते बाकी घेतलं म्हणत नाही, पण त्याने सुद्धा एकदम उत्स्फूर्तपणे सांगितलं की अण्णाने पाणी आणलंय. पण मी आमचं पाणी ज्या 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 ठिकाणी मी पाणी घेऊन गेलो त्याच्या पुढे 1 फूट सुद्धा पाणी गेल्या 10 वर्षामध्ये गेलं नाही. आणि ह्या पूर्व भागात जो आहे पूर्व भागात जनता आता पूर्णपणे पाण्यासाठी टाहो फोडत आहे. 8 महिने झाले प्यायला सुद्धा पाणी नाहीये. या ठिकाणी संघचे माजी उपसरपंच आहे या ठिकाणी बिराजदार साहेब, त्यांना मी आता विचारत होतो की मी जी योजना सादर केली होती ती विस्तारित म्हैसाळ योजना, म्हणजे हा जो म्हैसाळचा कॅनॉल आहे हा असाच संघ घेऊन जायचा. 1800 कोटीची योजना सादर केली, सर्वेक्षण केलं, बजेटिंग केलं, सगळ्या मंजुऱ्या घेतल्या आणि सादर केली, पण या जिल्ह्याच्या नेत्यांनी ती हाणून पाडली. हे म्हणजे 1800 कोटी 500 गावासाठी असं कसं आपलं परवडेल, त्याच्यापेक्षा स्वस्तात काम होते. पण काय काम होतंय हे म्हणजे कर्नाटक पण पाणी आणायचं. कुठली तुळची बोबले काय
बबलेश्वर.
तुळची बबलेश्वर योजना म्हणे त्यातला पाणी वाढणार, त्या कर्नाटकचा मंत्री आणला त्या ठिकाणी काय पाटील, तो कर्नाटकचा मंत्री तो MB Patil, ती MB Patil तो मिशावाला आमदार पांढऱ्या तो प्रकाश हुक्केरी काय हा Prakash Hukkeri विकारी ह्याची हे टोळीचं भाषण, जतचा दुष्काळ आम्ही भरणार, जतचा दुष्काळ आम्ही भरणार, आम्ही कर्नाटकमध्ये पाणी देणार, अशी मोठमोठी भाषणं माझ्या समोर भाषणं झाली.
MB Patil. Hukkeri. Prakash Hukkeri.
आता त्या भाषणाची 10 वर्ष होऊन गेली. मी आता
तुमची बोलून पाणी येत नाही.
ह्या संघच्या माझी उपसरपंच विचारलं मी की बाबा काय झालं त्या पाण्यात, आलं का पाणी? ते म्हणजे त्या पाणी केव्हा येऊ शकत नाही, ते येऊ शकत नाही पाणी. फक्त त्या पाण्याचं गाजर दाखवलं आणि ती योजना माझी योजना हाणून पाण्याचा कार्यक्रम जो आहे तो करायसाठी ते गाजर पुढे दाखवलं ना, तेही झालं आणि ना हेही होऊ दिलं. हे पाप जे आहे हे पाप माझं नाही आहे. ह्या जिल्ह्याचे हे जे नेते म्हणतात ना आम्ही ह्यांचे पडतो ह्यांचे राहतो, आम्ही त्यांच्या घराला हा विकासाचा जो वारसा त्याला लाभलेला आहे आणि त्यांच्या हातून असे सगळे घडलेले आहे.
आणि म्हणून हा पूर्व भाग जो आहे तो पूर्व भाग जो आहे त्यामुळे पाण्यासाठी आता वर्णन करतोय. आता कुठे पाईपलाईनचं पाणी जे आहे, पाईपलाईनचं काम चालू आहे. आता ते पाईपलाईनचं पाणी जाणार आहे. अजून 3 वर्षे त्या भागाला पाणी मिळू शकत नाही. जर माझी योजना मंजूर केली असती तर 2014लाच त्या ठिकाणी काम सुरू झालं असतं आणि 15-16ला सगळा भाग त्या ठिकाणी सगळा भिजला होता. पण जाऊ द्या, त्या झालेल्या गोष्टी आहेत. पण इतकं काम करून त्या ठिकाणी आपल्याला माहिती असेल 450 बंधारे, 450 बंधारे ह्या तालुक्यामध्ये एक या देशातला विक्रम आहे. एका तालुक्यामध्ये 450 सिमेंट बंधारे या देशातला मी रेकॉर्ड करणं कुठं झालं नाही. त्यानंतर किती बंधारे दिले, कुठल्या प्रत्येक गावात विचारतोय मी किती कुणी काय बंधारे दिले का? ह्या गेल्या 10 वर्षात 2 आमदार झाले, आमदारांनी काय बंधारे दिले नाही म्हणजे एक साधा दगड सुद्धा आमच्या गावात लावला गेलेला नाही. मी प्रत्येक गावात त्या ठिकाणी इथं हे आपला सभामंडप त्या ठिकाणी दिलेलं आहे, तुमच्या गावचा रस्ता त्या ठिकाणी दिलेला आहे, हे पाणी आणण्याचं काम मी केलेलं आहे. म्हणजे जेवढं शक्य आहे एक आमदार म्हणून जेवढं मला शक्य आहे तेवढं त्या ठिकाणी मी केलेलं आहे. पण त्यानंतर गेल्या 10 वर्षात मात्र हा तालुका असाच वाढला सोडून दिला. आणि त्यामुळं आता ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक जी आहे आता एक खासदारकीची निवडणूक आहे, पूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व आपल्या हातात घ्यायची निवडणूक आहे. मी ही निवडणूक कशासाठी लढलोय, कसं लढायची वारी माझ्यावर का आली हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. ज्यावेळी आपल्याला कल्पना असेल की एनटीचं आरक्षण शिवाजी बापू शेंडगेने आपल्याला दिलं, 3.5% आपलं आरक्षण मिळालं, 100% फी माफ झाली, आपली पोरं शिकली. त्या ठिकाणी MBBS आपल्या गावात किती MBBS आहेत आता कंठीमध्ये बरेच आहेत मला MBBS doctor आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, कंठीचे मोठमोठे अधिकारी, डायरेक्टर या ठिकाणी मोठे साहेब ना आज डायरेक्टर होते त्या ठिकाणी, अशी मोठमोठे पदावरचे अधिकारी या गावाला निर्माण केले का तर फक्त शेंडगे बापूंनी एनटीची सवलत दिली म्हणून. आज हमालांची पुरं आज त्या ठिकाणी चेंबूरला कोळेकर हॉस्पिटल आहे. त्या कोळेकर हॉस्पिटलचा वडील जो आहे तो वडील काय करत होता, तर तो वडील आमच्या खात्यामध्ये हमाली करत होता, त्या कोळेकर अरविंद कोळेकरचा वडील. आणि त्याचा आता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, रोजचं 5-7 लाख रुपये त्याची आज कमाई सुरू आहे. कशामुळं? NT मुळे फक्त 52% त्या कोळेकरला ऍडमिशन मिळालं. अलका दुधाळ मेंढपाळाची मुलगी आहे, ती MBBS झाली. अलका दुधाळ आज जे जे हॉस्पिटलमध्ये ती गायनेको डिपार्टमेंटची हेड आहे. म्हणजे अशा प्रकारे मेंढपाळाची मुलं डॉक्टर, वकील, इंजिनियर व्हावी. आज साता समुद्र पलीकडे आपली मुलं आज गेलेले आहेत, IT मध्ये काम करणारी मुलं. म्हणजे हा विकास केला कुणी? 3.5% नंतर एक पाव टक्का सुद्धा कुणी सुद्धा विकास केलेला नाही. आणि हा जो विकास जो केला, 1.5 लाख कर्मचारी आहेत आज महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये. मग कुठलं बी खातं घ्या तुम्ही, त्या खात्यामध्ये तुम्हाला आपली माणसं गेलेली दिसतील. 1.5 लाख गुणिले 40,000 महिन्याला पैसे किती होतात बघा. तेवढे पैसे या समाजाच्या खिशामध्ये जवळपास 60-70 कोटी रुपये महिन्याला पगारापोटी आपल्या लोकांच्या खिशात येतात. फक्त सरकारी नोकरांची, इतर शिक्षक असेल, प्राध्यापक असेल ते वेगळेच. म्हणजे जवळपास 100 कोटी रुपये महिन्याला आपल्या समाज बांधवांच्या खिशात येतात, ते फक्त शेडगेंच्यामुळे येतात.
या ठिकाणी ओबीसी आरक्षण हे 3.5% हे जे एनटी आरक्षण आहे हे शेंडगे बापूंनी ओबीसीतलंच आपलं आरक्षण बाजूला काढले. म्हणजे हे एनटीचं आरक्षण ओबीसीचाच एक भाग आहे आणि आज ते ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलं. जरांगेने मागणी केली की सगळा पूर्ण प्रस्तावित समाज जो आहे त्याला कुणब्यांचे दाखले द्या, 57 लाख कुणबे दाखले द्या आणि सगळे ओबीसीत घाला आणि त्यानंतर त्याच्या सगळे सोयऱ्यांचा बी GR काढा, सगळ्या सोयऱ्यांना बी त्यात घाला. सगळे सोयरे म्हणजे कोण? आपण लग्नाच्या मांडवात आपण जातो त्यावेळी मुलीकडचे बी असतात, मुलाकडचे बी असतात, भाचे असतात, जावई असतात, व्याही असतात, हे ते अमके तमके मावशे सगळे जे असतात सगळे त्याला सगळे सोयरे म्हणतात. आता ह्या पट्ट्या काय म्हणतोय की एकाला जरी दाखला मिळाला कुणब्याचा तर त्याचे सगळे सगळे सोयऱ्यांना मागासवर्गीय करून टाकायचं. म्हणजे आपले जे आरक्षण जे आहे ओबीसीमध्ये तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, धनगर, वडार, बंजारा हे सगळी मंडळी ह्या सगळ्या मंडळीमध्ये धनगर पण येतो आणि तो ओबीसीचाच एक भाग आहे. आपण पंचायत समितीत आपण सदस्य लढतो, आपण कधी कधी आरक्षण ओबीसी आरक्षण जिल्हा परिषद लढतो. एखाद्या आपले नंदाताई खोत आपले महापौर होते ते ओबीसी आरक्षणात नव्हते. त्या ठिकाणी वाक्षेताई झाली सोलापूरची महापौर ओबीसीतून झालेले आहे. म्हणजे आपण सध्या ओबीसी मध्ये आहे आणि ही ओबीसीचं आरक्षणच आज धोक्यात या लोकांनी आणलेलं आहे, ज्या सत्तेच्या माध्यमातून हे आरक्षण धोक्यात आणलेलं आहे. आणि त्यावेळी हा जो उद्रेक झाला या आरक्षणाच्या माध्यमातून ओबीसीवरती घाला घालण्यात आला, ओबीसी उद्विग्न झाला, त्या ठिकाणी भुजबळ साहेबांना टार्गेट करण्यात आलं, ओबीसी आमदारांची घरं जाळण्यात आले, त्यांचे हॉटेल जाळण्यात आले, त्यांच्या रेशन शॉपवर हल्ले झाले, त्यांच्या रेशन दुकानात मालच घ्यायचा नाही, त्यांना रोजंदारी सुद्धा द्यायची नाही ओबीसीना, असे फतवे त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये काढले गेले आणि सगळा ओबीसी समाज भयभीत झाला. एका गावात एका नाभिक समाजाचं कुटुंब आहे, त्यांनी सरपंचाच्या विरोधात मतदान केलं म्हणून त्याच्या घरात घुसून बायका पोरा सगळे लहान मुलाकडे सगळे लोपटले त्या लोकांनी. हे सगळं सुरू असताना सगळा ओबीसी भयभीत झाला असताना भुजबळ साहेबांना टार्गेट केलं, सगळ्या कोणी त्यांच्यावर घर सुद्धा काढायला तयार नाही. त्यावेळी मात्र मी संकट ओळखलं की आपण जर गप बसलो तर आपलं एनटीचं आरक्षण पण जाणार आणि या गरीब आपल्या ओबीसीचं आरक्षण सुद्धा गेल्याशिवाय खाल्ल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या पुढच्या पिढ्या ज्या आहेत त्या गावागावामध्ये पुढच्या पिढ्या ह्यांचा गुलाम म्हणून त्या ठिकाणी राहावं लागेल, बूट म्हणलं की बुटा लागेल, बसमध्ये बसायला लागेल आणि नाही तर गाव सोडून शहरातलं जायला लागेल. ही पाळी आपल्यावर येता कामा नये. म्हणून त्या ह्याच्या धगधगत्या वणव्यात उभ्या धगधगत्या वणव्यामध्ये उडी टाकली आणि आव्हान दिलं की या ओबीसी आरक्षणाच्या 1% सुद्धा आम्ही धक्का लागू देणार नाही. जर या सत्तेच्या माध्यमातून जर तुम्ही धक्का लावायचा प्रयत्न केला ती सत्ता उलथून टाकण्याचं काम हा ओबीसी समाज केल्याशिवाय राहणार नाही. त्या ठिकाणी म्हणजे आम्ही भुजबळा पाडल्याशिवाय राहणार नाही, भुजबळा पाडल्याशिवाय राहणार नाही. मी नांदेडमध्ये त्यावर होतो, पत्रकारांनी मला प्रश्न विचारला, अहो ते सारखं म्हणते की जरांगे सारखं म्हणते भुजबळला पाडल्याशिवाय राहणार नाही, त्याला सुट्टीच देणार नाही, त्याचा फार्म हाऊस बघू, त्याचं हे बघू. मी थांबा या म्हणलं माझ्याकडे. त्यावेळी मला राहवलं नाही आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही एक भुजबळ पाळाल तर आम्ही तुमचे 160 प्रस्थापित पाडल्याशिवाय राहणार नाही. की भीमगर्जना हा फक्त प्रकाश शेंडगे त्या महाराष्ट्रामध्ये करू शकतो. इथं येरा हे काय असं काय हे तर पाहिजे जातीचे येरा गबाळ्याचं काम नव्हे. आणि त्याच्यानंतर सगळे ओबीसी बाहेर आले, लाख लाख 2-2 लाख ओबीसी समाज, त्याच्यामध्ये 60-70% तर धनगर समाज असायचा. या सगळ्या मेळाव्यातून सगळं आपण बघितले, टीव्हीवर सगळे मेळावा बघितले. भुजबळ साहेबांना बाहेर काढलं, भुजबळ साहेबांना आम्ही ढाल म्हणलं म्हणून भुजबळ साहेबांच्या केसाला हात लावला तर आम्ही महाराष्ट्र पेटवून टाकू. टीपी मुंडे साहेब त्या ठिकाणी, लक्ष्मण गायकवाड आले, भटके विमुक्त समाजाचा गायकवाड काय बोलला तो, अरे म्हणले आम्ही पळत्या डुकराच्या मानगोळीत आम्ही बुटकी घालून त्याला मारतो, जागेवर मारतो म्हणलं वर्ल्ड युट्यूब लागून गेला, आमच्या नादाला लागायचं नाही. टीपी मुंडे म्हणाले आम्ही ऊस तोडी जमाना आहे, आमच्या हातात दिवसा बी कोयता असतोय आणि रात्री झोपल्यावर आमच्या उशाला सुद्धा कोयताच असतोय. जर तुम्ही आमच्या वाकड्याला जर बघाल, आम्हाला स्वसंरक्षणासाठी आम्हाला ही आमची हत्यारं बाहेर काढायला लागतील. मग त्या रामोशी समाजाने सुद्धा तीच भाषा केली. मग असे हे सगळे एकत्र झाले आणि त्यावेळी ठरलं की ज्या आमदाराला आपण निवडून दिलं ते आमदार टाळा घेतला आणि तो टाळा घेतला आणि काय केलं होते ना, सरळ मंत्रालय घातलं. मराठवाड्यातले आमदार त्या ठिकाणी मंत्रालयात गेले आणि टाळा लावला मंत्रालयाला. कशा टाळा लावला? तर या सगळ्या प्रस्तावित समाजाला ओबीसीचं आरक्षण दिलं गेलं पाहिजे. त्या ठिकाणी उस्मानाबादमध्ये जाऊन मी त्यांना जाब विचारला होता की ह्या गरीब जमातीने तुम्हाला मतदान दिलं आणि तुम्ही ह्यांच्या पोराबाळांच्या भविष्यामध्ये उठला, तुम्ही कसं निवडून येताय त्या ठिकाणी बघतो म्हणून. आणि त्या ठिकाणी निर्णय झाला की आता आपलं मतदान जे आहे ओबीसीनी ओबीसीलाच मतदान करायचं, आपलं मत, आपलाच नेता, आपलंच राज्य, आपलंच सरकार, आपलीच विधानसभा आणि आपलंच मंत्रालय, असा हा काय फॉर्म्युला जो आहे तो फॉर्म्युला सगळ्या मेळाव्यातून नक्की झाला. आणि त्यातूनच आता हे 107 पाडायचे तर 107 निवडून पण आणायला लागतील आणि निवडून आणायचे असतील तर तिकीट पाहिजे. तिकीट ह्यांच्या हातामध्ये, विरोधात पण हेच आणि प्रस्ताव आणि विस्थापित मध्ये पण हेच आणि प्रस्थापित पण हेच, पण तिकीट मागायचं कुणाला? म्हणून आपण पक्ष काढला, ओबीसी बहुजन पार्टीची स्थापना त्या ओबीसीच्या उद्विग्नताच बाहेर पडलेली आहे. नाही म्हणून आपण ह्यांच्या दारात तिकीट आपण जायचं नाही, तिकीट देणार नाही, म्हणून आपण स्वतंत्र पक्ष काढला. आता तिकिटाची फॅक्टरीज आपण काढलेली आहे. एखाद्या लोहाराच्या पोराला, सुताराच्या पोराला, धनगराच्या पोराला जर पंचायत समिती लढवायची असेल, जिल्हा परिषद लढवायची असेल, नगरपालिका लढवायची असेल, आता ह्यांच्या दारात तिकीट मागायची आवश्यकता नाही. आता सगळी पोरं जी आहेत ना आपल्या ओबीसी बहुजन पार्टीच्या तर्फे हो, एक मिनिट, एक मिनिट. तर आपली सगळी पोरं आता आपल्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार. आणि आता सगळ्यांनी ठरवले की कुठल्याही परिस्थितीत आता सत्ता जी आहे, आता ह्या आपला सत्तेचा वाटा आपला या वर्षी इतके वर्ष ह्यांनी खाल्लेला आहे. आता ही सत्ता जी आहे, आपण 60% आहोत, 60% या महाराष्ट्रात एकत्र आलो आणि मागासवर्गीय सगळे आणि काही थोडे मुस्लिम जे ओबीसी आहेत ते आपण सोबत आपण 80% जातोय. मग 80% आपण असताना या 10-12% नादाला लागून आपण कशाला आपली सत्ता त्यांच्या हातात द्यायची आहे. त्यामुळे आता ठरलेलं आहे की येणारी सत्ता जी आहे, विधानसभा जी आहे, या विधानसभेमध्ये 160 जे आहेत ते पाळायचे आहेत आणि 160 आपले निवडून आणायचे आहेत. 160 निवडून आणणं म्हणजे महाराष्ट्राची सत्ता जी आहे ती ह्या ओबीसी आणि बहुजनांच्या ताब्यात देण्याचे हे राजकीय एक क्रांतीचं पाऊल जे आहे ते आम्ही उचललेलं आहे. उभ्या महाराष्ट्रामध्ये आपण ओबीसीचा ओढा पेटवलेला आहे, सगळा ओबीसी जागा झालेला आहे. आता पण मागच्या वेळी आपण वंचित आपण पडळकर त्या ठिकाणी आपण उभा केला होता, 3 लाख मतं आपल्याला मिळत होती. तर त्यावेळी ओबीसी आपल्यासोबत नव्हता, यावेळी ओबीसी आपल्यासोबत असल्यामुळं 2-3 लाख मतं आपल्यासोबत अजून वाढलेली आहेत. त्यामुळे आपला विजय या ठिकाणी निश्चित झालेला आहे. फक्त आपली मतं जी आहेत, आपली मतं एकत्रितपणे आपल्या उमेदवाराला पडणं हे अतिशय आवश्यक आहे. तुम्हा सगळ्यांच्या भविष्याची मुलाबाळाची लढाई मी लढत आहे. ही लढाई प्रकाश शेंडगे माझ्यासाठी लढत नाहीये, ही फक्त आपल्या ह्या सगळ्या ओबीसी समाजाच्या ह्या ओबीसी अस्तित्वाची, मान सन्मानाची आणि मुलाबाळाच्या भविष्याची लढाई ही सांगलीमध्ये प्रकाश शेंडगे लढत आहे. उभ्या महाराष्ट्राच्या ओबीसीची चळवळ ही सगळ्या सांगलीकडे लक्ष लागलेलं आहे की सांगलीमधून पहिला ओबीसीचा खासदार हा त्या ठिकाणी खासदार म्हणून त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. कारण इथं परिस्थिती अशी उभा राहिल्या की 3-3 प्रस्तावित त्या ठिकाणी उभा आहे आणि एक ओबीसी उमेदवार या ठिकाणी उभा आहे. आणि म्हणून आपला रस्ता अतिशय सोपा झालेला आहे. आणि माझी आपल्याला विनंती आहे की 7 तारखेला आपण ही गोष्ट आपण चुकता कामा नये की लोकशाहीची लढाई यापूर्वी आपण लढलीच नाही. लढायचे कोण? आमका पाटील किंवा विरोधात दुसरा पाटील आणि त्यांची लढाई आपण लढायचो. आता आपली लढाई आपण आपली लढायची इतकी सोपी लढाई लोकशाहीची आपण का लढलो नाही मला माहित नाही. की ईव्हीएम मशीनमध्ये जायचं आणि आपल्या माणसाला आपण मतदान द्यायचं, एवढी सोपी लढाई जी आहे ती सोपी लढाई आपण लढलो नाही. पण देवशाही दुरुस्त आहे. आता तरी आपण जी क्रांती युपी बिहारमध्ये झाली, युपी बिहारमध्ये क्रांती कशामुळे झाली? ते एक वाक्य काशीरामने त्यावेळी म्हणलं होतं, वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा नहीं चलेगा. काय म्हणले? मत आमचं आणि राज्य तुमचं, आम्हाला नाही चालणार म्हणून सांगितलं. एका वाक्यावरती त्या ठिकाणी युपीमध्ये बीपीमध्ये क्रांती झाली आणि बहुजनांचं राज्य त्या ठिकाणी अखिलेश यादवचे वडील आणि त्या ठिकाणी लालू प्रसाद यादवचे वडील आणि दक्षिणमध्ये पेरियारची क्रांती म्हणतात, ती क्रांती जी आहे ती महाराष्ट्रामध्ये आता होऊ घातलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा ओबीसीचा एल्गार जो आहे त्या ओबीसीच्या एल्गारातून जन्म झालेली ही ओबीसी बहुजन पार्टी 16 उमेदवार आता महाराष्ट्रात आपले उभे आहेत. लोकसभेसाठी 16 उमेदवार या ठिकाणी उभा आहेत आणि ती लढाई आता सुरू झालेली आहे. लोकसभेची निवडणूक हा तर फक्त ट्रेलर आहे.
आता खरा पिक्चर जो आहे तो विधानसभेमध्ये होणार आहे आणि म्हणून खरी लढाई आपली विधानसभेची होणार आहे. यावेळी मात्र आपला खासदार हा चुकवू नका. यावेळी तुम्ही खासदार दिला तर या सांगली जिल्ह्यामध्ये 4 आमदार ओबीसीचे त्या ठिकाणी फुकट तुम्हाला आणून द्यायचा शब्द या ठिकाणी मी देतो. 4 आमदार त्या ठिकाणी आपल्याला येतो. तुम्ही म्हणा कुठले 4 आमदार? जत आमदार आपण निवडून येऊ शकतो, जतचा ओबीसी आमदार निवडून येऊ शकतो की नाही? यापूर्वी अनेक आलेले ना, अरे आता पण येऊ शकतो की नाही? दत्त येऊ शकतो, खानापूर आटपाडीचा आमदार त्या ठिकाणी ओबीसी येऊ शकतो, कवठे महांकाळचा आमदार जो आहे तो त्या ठिकाणी ओबीसी येऊ शकतो. आणि चौथा आमदार जो आहे सांगलीचा, सांगलीमध्ये आता इतकी मोठी संख्या ओबीसी झालेली आहे की तिथं सुद्धा ओबीसीचा आमदार त्या ठिकाणी सहज निवडून येऊ शकतो. तर या एका सभेमध्ये नाही म्हणजे आमदार पाचवा पण आमदार निवडून येऊ शकतो. आम्ही म्हणजे कुठला पाचवा आमदार म्हणतोय? तिकडे इस्लामपूर काय आपल्याला सदर शक्य नाही, त्या ठिकाणी पलूसवाडी गाव शक्य नाही आहे, पण पाचवा कुठला? तर त्याने सांगितले की मिरज लोकसभा, मिरज विधानसभा जी आहे त्या ठिकाणी मागासवर्गीय जरी असला त्या ठिकाणी ओबीसी आणि मुस्लिम हे जर एकत्र झाले तर आपण सांगेल तोच आमदार त्या ठिकाणी मिरजमध्ये सुद्धा त्या ठिकाणी निवडून येणार. अशा प्रकारे ही निवडणूक जी आहे ही निवडणूक तुम्ही एक खासदार द्या, एका खासदारावरती तुम्हाला किमान 4 आमदार जे आहेत ते प्रकाश शेंडगे दिल्याशिवाय राहणार नाही. आपण स्कीमा ऐकले, स्कीमा शर्टावर शर्ट फ्री, पॅन्टीवर पॅन्ट फ्री, तसं तुम्ही एक खासदार दिला की त्या ठिकाणी एका खासदारावरती 4 आमदार फ्री मिळणार आहे तुम्हाला. आणि हे 4 आमदार ज्यावेळी तुमची येतील, आता 3 महिन्यावरती निवडणूक आहे, जास्त लांब नाही आहे, तुमचे 4 आमदार 3 महिन्यातच होणार आहेत. आणि म्हणून ही निवडणूक जी आहे ह्या महाराष्ट्रातील सत्तेची क्रांती जी आहे ती क्रांती सांगलीमध्ये होणार आहे. सांगलीच्या जी काय सत्ता केंद्र आहे ती सगळे आपल्या हातात येणारच आहे. म्हणजे महानगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, बँका असू द्या, मार्केट कमिटी असू द्या, त्या सगळ्या ठिकाणी तेली माळी साळी कोटे कुमार रंग वडावांची पूर्ण त्या ठिकाणी बसली दिसतील. आता ते दिवस गेले. कुणी तिकीट देता का हो, कुणी तिकीट देता का, कोणी तिकीट देता का? आता ह्या माढा लोकसभेमध्ये असं म्हणजे अनिकेत देशमुख, आपलं माहित असेल अनिकेत देशमुख, गणपतरावांचा नातू, पवारांच्या दारात तिकीट झालं. अरे म्हणजे ते देणार नाही ना, आम्हाला शब्द दिला, आम्ही त्यांच्यासोबत आम्हाला हे घेतलं ते केलं. ती लक्ष्मण हाके ते पण म्हणा टीव्हीत माझं नाव आलं, पवारांच्या पक्षाकडून लक्ष्मण हाकेला तिकीट मिळालं म्हणलं. टीव्हीवर ते तिकीट आहे, टीव्ही ठरवतोय म्हणलं, तिकीट टीव्ही ठरवत नसतो. आणि त्यामुळे हे सगळं गाजर आहे, तुम्हाला हे काय खाल्ल्याशिवाय खरं नसतंय म्हणलं. आणि पाहता पाहता काय झालं, तो मोहिते पाटील लागला, भाजपचा मोठा नेता मोहिते पाटील, त्याला आणून त्याला उभा केला. पण ह्या धनगराच्या पोरांना मात्र त्यांनी तिकीट दिलं नाही. शेवटी मी त्या हाकेला वरून सांगितलं, बाबा ये आता तू ही तिकीट घे आणि माढ्याची लोकसभा तू लढ म्हणून सांगितलं. आज तो त्या ठिकाणी माढ्याची लोकसभा लढत आहे लक्ष्मण हाके. तुम्हाला माहिती आहे लक्ष्मण हाके आपला चळवळीतला ओबीसी चळवळीतला एक कार्यकर्ता आहे.
तिकिटासाठी वन वन भटकला, महिनाभर झिजवले त्यांनी आणि शेवटी या ठिकाणी प्रकाश अण्णा शेंडगेच्या पक्षात तिकीट घेऊन त्या ठिकाणी केलं आहे. अशा प्रकारे ही राजकीय क्रांतीची बीजे जी आहेत ती आम्ही लोकसभेमध्ये आम्ही रोवलेली आहे, त्याची फळं आपल्याला विधानसभेमध्ये खायची आहे. माझी पुन्हा एकदा जाता आपल्याला विनंती राहील की आपण मला सांगलीचा लोकसभेमध्ये पाठवाल तर पूर्ण राजकीय सत्ता या जिल्ह्याची तुमच्या हातात दिल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्थ बसणार नाही. सांगली विकासाच्या बाबतीत बोलायला सांगलीचं काय शिल्लक आहे? कवठेमहांकाळ कारखाना बंद, नागेवाडी बंद, आटपाडी बंद, कवठेमहांकाळ जत बंद, हे सगळे कारखाने जे आणखी कुठले सगळे बंद पडले, सगळे कारखाने MIDC बंद पडलेले आहेत. फक्त 20% जतची MIDC फक्त 20% चालू आहे, बाकी सगळे नुसते प्लॉट घेऊन ठेवलेले आहेत. त्या कुपवाड MIDC 80% बंद. मी पलूस कडेगावला गेलो, तिकडे पण तीच बोंबाबोंब आहे सगळे. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये शिल्लक काय झाले? या ठिकाणी कारखाने बंद, MIDC बंद, काही उद्योगधंदे नाही, मुलांनी जायचं कुणाला नोकरी बघायला? एखादा मुलगा ग्रॅज्युएट झाला की या जिल्ह्यामध्ये कुणाकडे नोकरी बघायला जायचं? काय आहे जिल्ह्यामध्ये? अहो अख्ख्या देशामधलं हळदीचं मार्केट आपलं, पूर्ण देशातला व्यवहार, या पूर्ण भारत देशातला व्यवहार, हळदीचा व्यापार जो आहे तो सांगलीमध्ये व्हायचा. आता मला कळलं की सांगलीत ते मार्केट गेलं म्हणे. अरे पण असं कसं गेलं? ते म्हणजे अवघे 30% शिल्लक राहिले. आणि मला कसं कळलं, मी त्या सातारला उमेदवार मी त्या ठिकाणी माळी समाज दिलेला आहे आणि त्यांना विचारलं, ते माझ्या तिकीट मागायला, मी माळी समाजाचा आहे, माझी आर्थिक स्थिती चांगली आहे, मी त्या ठिकाणी लढू शकतो, माझ्या 12 बँका आहेत. काय म्हणा, माझ्या 12 बँका आहेत म्हणा तिथं. अरे वा, चांगला आहे म्हणा. आणखीन काय व्यवसाय? म्हणा मी हळदीचा व्यवसाय करतो. म्हणलं, हळदीचं तुम्ही काय करता? म्हणलं रोज 20,000 किलो मी हळद त्या ठिकाणी, माझ्या हळद दळाची फॅक्टरी आहे, 20,000 किलो हळद मी विकत घेतो आणि ती विकतो सुद्धा. अरे म्हणलं हळद तर आमच्या सांगलीकडची हळद आहे, तुम्ही इथं कसे येता? अहो सांगली कव्हा बंद पडले म्हणला, तिथं तुम्हाला बघायला वेळ नाही म्हणजे त्या सांगलीच्या हळदीच्या मार्केटमध्ये. आता ते हिंगोलीला गेले, आता इकडे वाईला आले, काय कर्नाटकला गेलेलं आहे. अशा प्रकारे सांगलीचे जे पारंपरिक जे वडिलोपार्जित जे धंदे आहेत त्याची सुद्धा वाढ ह्या ठिकाणी लागलेली आहे. आता वसंतदादा पाटलांच्या संस्था काय झाले त्याचं सगळ्या बंद पडल्या. मी या ठिकाणी आपल्या मार्फत मी शब्द त्यांना देतो की मी खासदार झाल्यानंतर वसंतदादा पाटलांच्या ज्या काय बंद पडलेल्या संस्था असतील, म्हणजे बँक असू द्या किंवा आणखी मका प्रकल्प असेल, बाकी सगळे प्रकल्प असतील, ते सगळे प्रोजेक्ट जे आहेत ते चालू करून वसंतदादांचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्थ बसणार नाही, हे पण या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. आम्ही विकास केलेली माणसं आहे, शेंडगे बापूंचं रक्त याच्यामध्ये आहे. आम्ही असं न काम करता आम्ही फुकटच्या गप्पा मारणारी माणसं नाही आहे. मी पाणी आणले का घेतलेल्या माणसाला सांगितलं मीच पाणी आणले म्हणून सांगितलं. आणखीन तुम्हाला काय पुरावे देऊ? त्यामुळे आणखी एक संधी जी आपल्याला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून ही संधी आलेली आहे, मी तर सांगत होतो आणखी कोणाला उभा करा, पण सगळ्या महाराष्ट्राच्या ओबीसीने सांगितलं की अण्णा तुमच्याशिवाय दुसरं कोणी या ठिकाणी निवडणूक लढली तर त्या ठिकाणी विजय मिळणं शक्य होणार नाही. आणि ह्या वेळचा विजय जो आहे पूर्ण महाराष्ट्राच्या भविष्यातलं सगळी राजकीय क्रांतीची बीज आहे या सांगलीच्या आहेत, या खासदारकीमध्ये रोवलेली आहे. म्हणून अण्णा काही करा पण तुम्ही त्या ठिकाणी उभा राहा. सांगलीच्या नेत्याने मला विनंती केली म्हणून मी ही लढाई लढायला मी लागलेलो आहे. आणि ही तुमच्या मुलाबाळांची लढाई प्रकाश शेंडगे आता लढत आहे. म्हणून असं समजू नका तुम्ही मला माझी निवडणूक मला जिंकून देताय, तुम्ही स्वतःला जिंकून देताय असं समजा. आणि त्या ठिकाणी तुम्ही 7 तारखेला त्या ईव्हीएम मशीनमध्ये जाऊन त्या ठिकाणी माझं चिन्ह माहिती आहे काय ते? माझं चिन्ह माहिती आहे का? चिन्ह काय माझं? रिक्षा. म्हणजे माझ्या आधी तुमचं चिन्ह तुमच्यावर पोहोचले तर त्या रिक्षा या चिन्हावरती बटन दाबून तुम्ही 7 तारखेला त्या ठिकाणी प्रकाश शेंडगेला तुम्ही लोकसभेत पाठवा आणि या महाराष्ट्रातील या राजकीय क्रांतीचे तुम्ही शिलेदार व्हा अशा आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम.
यानंतर आपण बिरनाळला जाणार आहोत. त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते समाज बांधव यापेक्षाही जास्त संख्येनं वाट पाहत आहेत. अण्णा आमच्या गावाला कधी येत आहेत? अण्णांच्या आगमनाकडे त्या सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. जाता बिरनाळमधून कुंभारी धनागडदे काही सुट्टीच देत नाही. एक गाव झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, आणि अण्णा पण काही दमत नाहीत. अण्णा, तुमच्या परवानगीनं हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, ऑटो रिक्षा. जय मल्हार, जय भारत.